आणि मधली जागा मोकळी ठेवा ताई, मध्ये उठून येऊ नका. रिंगण सोहळा चालू असताना दातली ग्रामस्थांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे कोणीही रिंगणामध्ये आत येणार नाही. रिंगण झाल्यानंतर ग्रामस्थांनी रांगेची व्यवस्था लावावी, सर्वांना दर्शन होईल.
विश्वस्त चालले, यांना जाऊ दे ना.
निवृत्तीनाथ महाराज की जय. देवाचं आगमन होत आहे. अश्व पाठीमागची माणसं खाली बसा. तुम्हाला दिसावं अशी व्यवस्थाच केलेली आहे. जे मध्ये पुढचे लोक आहेत ते खाली बसा. विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ पालखी सोहळा हा आता आपल्या रिंगणाच्या मुख्य मंडपाच्या महाद्वारामध्ये येतोय. कोणी शूटिंग वाले देव खांद्यावर आहेत, फटाके थांबले, अश्व आता आतमध्ये प्रवेश करतील. ठरल्याप्रमाणे रचनेत दिंड्या जातील. पुढे उभे असणारे सगळे खाली बसून घ्या. अरे पाठीमागे रिंगणात जागा ठेवा ना. पोलिसांनी कृपया कुणाला येऊ देऊ नका मला. हे तिकडून पाठीमागून जाणार आहेत ते. देव पाठीमागून जाणार आहेत. घोड्याच्या अश्वाच्या मागे या, मध्ये कोणी येऊ नका. तिकडून जायचंय पाठीमागे, पाठीमागच्या रिंगणात जायचंय.
कृपया कुणाचाही अपमान करण्यास आम्हाला स्वारस्य नाही, पण रिंगण सोहळा चांगला झाला पाहिजे या बाबतीत आमची आत्मीयता आहे. आपण संस्थांचे सर्व नियम फॉलो कराल अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. रिंगणामध्ये कोणी येणार नाही, कृपया कुणीच मध्ये येणार नाही. ताई प्लीज थोडे साईडला व्हा. या महाराज.
ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
अश्वांचा रिंगणामध्ये प्रवेश झालेला आहे. खाली बसवा, टाळी वाजवून स्वागत करा. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम
सगळ्यांनी भजन करा, म्हणा ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तु ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम.
जय जय ज्ञानोबा तुकाराम
पखवाजांनी लक्ष द्या. जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
महाराज ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
महाराज ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
महाराज ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा जेसीबी द्वारा पुष्पवृष्टी झाल्यानंतर पोलीस प्रशासन आणि संस्थांचे कर्मचारी देवाची पालखी घेतील. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व हळूहळू पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम, हळूहळू हळूहळू ज्ञानोबा तुकाराम. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की जय. माऊली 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 माऊली.